उजाड, ओसाड आणि उद्ध्वस्त झालेल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्वराज्याचं दैदिप्यमान स्वप्न साकार करण्यासाठी ज्यांनी आपल्या आयुष्याचं रणकंदन केलं आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शेतकरी, कष्टकरी, रयतेचं राज्य सत्यामध्ये उतरवलं, असा रयतेचा एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं भाषण कसं केलं पाहिजे याचा व्हिडिओ मी 2 दिवसापूर्वी बनवला होता. त्या निमित्तानं मला पुष्कळसे फोन आले आणि त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की सर, या विषयावरती इत्यंभूत भाषण करता यावं यासाठी जर आम्हाला माहिती मिळाली तर खरोखरच ही आमच्यासाठी महत्त्वाची ठरेल. या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे बाळासाहेब मस्के आणि आपण पाहतात bhashan rang. शिवजयंतीमध्ये भाषण कसं करावं यासाठी आम्ही 6 टप्पे पाडलेले आहेत. या एका एका टप्प्याचा जर आपण काळजीपूर्वक अभ्यास केला तर येत्या शिवजयंतीमध्ये तुम्ही घणाघाती आणि सभा गाजवणारं भाषण केल्याशिवाय राहणार नाही. तर त्यामधील जो पहिला टप्पा आहे तर तो पहिला टप्पा आहे अभिवादनाचा टप्पा. जेव्हा आपलं नाव उच्चारलं जाईल आणि आपण मंचावरती माईक समोर बोलण्यासाठी उभा राहू त्यावेळेला आपल्या भाषणाची सुरुवात ही कवितेच्या काही ओळी किंवा चारोळ्या नाहीतर शेरोशायरी यापैकी एक घेऊन आपण आपल्या भाषणाची सुरुवात करायची आहे. तर आपण जेव्हा माईक समोर बोलण्यासाठी उभा राहू तर पहिल्या वेळेला बोलत असताना आपण एक उत्कृष्ट शायरी घेऊन आपण पहिल्या टप्प्यामधील पहिल्या स्टेजच्या बोलण्याची सुरुवात करू. तर आपण बोलायला उभा राहिल्याच्या नंतर म्हणू की जली तो आग कहते हैं, बुझी तो राख कहते हैं, और उस राख से जो बारूद बने उसे छत्रपती शिवाजी महाराज कहते हैं. छत्रपती शिवरायांना भगवा ध्वज आणि राजमुद्रा देऊन स्वराज्याची संकल्पना देणारे शहाजीराजे भोसले, शिवरायांच्या मनामध्ये स्वराज्याची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या स्वराज्य प्रेरिका राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ, स्वराज्य रक्षक स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज, समस्त बहुजनांचा हुंकार क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीची धगधगती मशाल क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले, या मराठा साम्राज्याचा जरी पटका उत्तर भारतामध्ये डौलाने फडकवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, भारतीय संविधानाचे शिल्पकार घटनाकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या महामानवांनी महामातांनी आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी आपल्या आयुष्याची राख रांगोळी केली त्या सर्वांच्या विचाराला कृतीला आपल्या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये विनम्र अभिवादन.
सन्माननीय मंच, मंचावर स्थानापन्न असणारे सर्व अतिथीगण आणि समोर उपस्थित जिजाऊंच्या लेकींना, शिवरायांच्या मर्द मावळ्यांना आणि शंभूराजांच्या छाव्यांना माझा सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. हा झाला भाषणाचा पहिला टप्पा. या पहिल्या टप्प्यामध्ये एकदम शांततेत आपलं अभिवादन घेणं आणि मंचावरील माणसांचा उद्घोष करणं हे पहिल्या टप्प्यामधलं आपलं कर्तव्य असतं. यानंतर या भाषणाचा आपण दुसरा टप्पा पाहू. जेव्हा शिवजयंतीमध्ये शिवाजी राजावर बोलत आहोत, बोलत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहास सांगताना शिवरायांच्या अगोदरची परिस्थिती सांगणं गरजेचं आहे. तर ती परिस्थिती सांगण्यासाठीचा शिव जन्मापूर्वीचा काळ असा म्हणून हा पहिला टप्पा या निमित्तानं आपण बोलायला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होण्या अगोदर या संपूर्ण हिंदुस्थानाला यवनी सत्तेच्या अजगरानं विळखा घातलेला होता. सत्तेच्या मस्तीमध्ये या सुलतान शाह्यांनी या हिंदुस्थानामध्ये नुसता उच्छाद मांडला होता. गावागावात फौजा घुसवून सरेआम कत्तली केल्या जात होत्या. आया बहिणीची आबरू भर रस्त्यावरती लुटली जात होती. तरणी बांड पोरं, कवळ्याकाची पोरी जेरबंद करून साता समुद्रापार गुलामाच्या बाजारामध्ये गुरा ढोरासारखी विकली जात होती. या मातीतून उठणाऱ्या किंकाळ्यांनी भूमीसुद्धा शहारून जात होती. मंदिरं पाडले जात होते, मंदिरातल्या मूर्त्या फोडल्या जात होत्या. दीन दुबळी रयत धर्माच्या नावाखाली बाटवली जात होती. या सुलतानशाहीच्या काळामध्ये संपूर्ण हिंदुस्थान मसनवाटा बनला होता, फक्त मसनवाटा. आणि अशा काळात आई जिजाऊंच्या पोटी 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि याच काळात आदिलशाही सरदार मुरार जगदेवराव यानं पुण्यावरती हल्ला करून पुण्या बेचिराख केलं होतं आणि त्या पुण्याच्या कसब्यावरती गाढवाचा नांगर फिरवला होता. या मातीतील माणसावर होणारा अत्याचार ऐकत ऐकत शिवबाराजे लहानाचे मोठे होत होते. या लहान वयातच मासाहेब जिजाऊंनी या शिवबाराजांना अन्यायाविरुद्ध लढण्याचं बाळकडू हे बालपणापासूनच द्यायला सुरू केलं होतं. ज्या पुण्याच्या भूमीवरती आदिलशाही सरदारानं गाढवाचा नांगर फिरवला होता, त्याच पुण्याच्या मातीवरती छत्रपती शिवाजी महाराजांना सोन्याचा फाळ लावून तिथली भूमी नांगरून घेतली आणि या मातीतील माणसाला गुलामगिरी आणि दहशतीतून कायमचं मुक्त केलं. गोरगरीब रयतेचं राज्य स्थापन करण्यासाठी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रचंड गडावरती हल्ला चढवला, तो गड जिंकून घेतला आणि त्याचं नामकरण तोरणा करून स्वराज्याचं तोरण बांधलं. पुढे रायरेश्वर किल्ला, कोंढाणा, चाकणचा संग्रामदुर्ग, पुरंदर किल्ला हे किल्ले कब्जामध्ये घेऊन स्वराज्याचा विस्तार करायला शिवबा राजांनी सुरुवात केली. स्वराज्यातील रयतेला स्थैर्य मिळावं यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी या शेतकऱ्यांना अगोदर जमिनी दिल्या. त्या जमिनी कसायला बैल जोड्याही दिल्या. शेतीमध्ये काय पेरावं यासाठी दर्जेदार बियाणंही दिलं. शेतीची मशागत करण्यासाठी स्वराज्याच्या तिजोरीमधून त्यांना पैसा अडकाही दिला आणि या स्वराज्यातील रयतेला अगोदर पोटा पाण्याला लावलं. यानंतर आपण या भाषणामधील चौथा टप्पा पाहू. चौथा टप्पा असेल स्त्री सुरक्षेचा. स्वराज्य निर्माण होण्याच्या अगोदर स्त्रियावरती प्रचंड अत्याचार केले जात होते आणि याविषयी कुणाकडेही दाद मागता येत नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी अगोदर स्त्रियांच्या सुरक्षेला महत्त्व दिलं. स्वराज्यामध्ये जर स्त्रियावरती कुणी जर आगळीक केली तर त्याच्या मुसक्या आवळून त्याचा चौरंगा केला जात होता. पुण्याजवळीच रांजेगावच्या भिका आबा कुलकर्णी या पाटलानं एका मुलीवरती बलात्कार केला. त्यावेळी त्याच्या मुसक्या आवळून पुण्याच्या भर चौकामध्ये त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय कलम करून त्याचा चौरंगा केला. अगोदर या स्वराज्यातील स्त्री भयमुक्त करून टाकली. शिवाजीराजे म्हणायचे की स्त्री म्हणजे मराठ्यांच्या घरातील देवता, तिच्या केसालाही धक्का लागता कामा नये. जेव्हा एखाद्या दुश्मनाची स्त्री स्वराज्यामधून जायची तेव्हा त्या स्त्रीची सुद्धा छाती अभिमानानं फुलायची आणि ती गर्वानं म्हणायची की हे राज्य माझ्या शिवबाचे आणि या शिवबाच्या राज्यामध्ये माझ्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. हा विश्वास, ही सुरक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्यातील नव्हे तर परराज्यातील, परमुलखातील दुश्मनांच्या स्त्रियांना सुद्धा दिली. हा आदर्शवत राजा हा छत्रपती शिवाजी राजा होता. म्हणून एक गायक म्हणतो की शिवकुळात नांदत होती सुखात सारी प्रजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. मात्र आजच्या लोकशाहीमध्ये स्त्रियांची अवस्था काय आहे? स्त्रियावरती अत्याचार करणारा हा ताट मानेने समाजामध्ये फिरतो आहे. त्याचे हार तुरे देऊन सत्कार केले जात आहेत. त्यामुळं उद्वेगानं म्हणावंसं वाटतं की हर गली हर चौराहे पर बेटिया लाचार है, हर गली हर चौराहे पर बेटिया लाचार है, कहा गए वो भडवे जो कहते थे की हम भी चौकीदार है. यामध्ये पाचवा टप्पा आहे तो म्हणजे स्वतः जोखीम घेऊन ज्या महाराजांनी मोहिम्या काढल्या आणि त्या यशस्वी केल्या, या जोखीमभऱ्या मोहिमेमध्ये एकाही दुसऱ्या सहकार्याला ज्यांनी पाठवलं नाही, ती मोहीम स्वतःच्या छातीवरती ज्या राजांनी झुलून घेतली त्या मोहिमेच्या अंगानं हा पाचवा टप्पा आहे. म्हणजे 40,000ची फौज घेऊन आलेला अफजल खान याचा पाडाव करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः त्याच्या भेटीमध्ये गेले. तो धोका स्वतःच्या अंगावरती घेतला आणि अखेर दगा फटक्याच्या वेळी या औरंगजेबाची आतडी बाहेर काढली आणि औरंगजेबाला स्वर्गाचा रस्ता मोकळा करून टाकला. म्हणजे आपल्या मावळ्याला सुद्धा जोखमीमध्ये न टाकणारा हा राजा आहे. म्हणजे जेव्हा शाहिस्ते खान हा 1.25 लाखाची फौज घेऊन या महाराष्ट्रामध्ये आला, ज्यानं 3 वर्ष हे पुन्हा बेचिराख करून टाकलं आणि हा शाहिस्ते खान लाल महालामध्ये आजगारासारखा स्वस्थ पडून राहिला होता आणि याच्या लाल महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी 1.25 लाखाचा गराडा फोडून त्यावरती हल्ला केला आणि या शाहिस्ते खानाची 3 बोटं छाटून टाकली. दुसऱ्या दिवशी सकाळीच हा शाहिस्ता खान औरंगाबादच्या दिशेनं गप घुमान चालता झाला. म्हणजे मोठमोठाले धोके पत्करून आपल्या सवंगड्याला सुरक्षित करणारा हा राजा आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की माझा एक एक मावळा म्हणजे माझा एक एक किल्ला आहे. किल्ला गेला तर जिंकून घेता येईल, पण मावळा गेला तर तो कुठनं आणायचा? ही जाणीव असणारा, हे मातृत्व वात्सल्य असणारा हा रयतेचा राजा आहे. या भाषणाचा 6वा टप्पा आहे तो म्हणजे आरमार उभारणीचा. जमिनीवरचं स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरक्षित केलं, परंतु समुद्राच्या मार्गाने होणाऱ्या आक्रमणाचं काय? इकून स्वराज्याला प्रचंड धोका उद्भवू शकतो. हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी मस्तकामध्ये घेऊन या स्वराज्याच्या रक्षणासाठी समुद्रामध्ये सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, विजयदुर्ग सारखे बलाढ्य किल्ले उभा केले. त्या सोबतीला बलशाली आणि महाशक्तिशाली आरमारही उभा केलं आणि हे स्वराज्य चारी बाजूनं चोख बंदोबस्तामध्ये ठेवलं. खरोखरच बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे संपूर्ण जीवन चरित्र अपयशाच्या गडद अंधारातून विजयाच्या लख्ख प्रकाशाकडे घेऊन जाणारा दैदिप्यमान विचारांचा वादळी प्रवाह आहे. प्रेरणा आणि ऊर्जा देणाऱ्या शिवछत्रपतींच्या चरणी पुनश्च एकदा नतमस्तक होतो आणि माझ्या वाढत्या वाणीला विराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, अशा पद्धतीची जर भाषणाची आपण सुरुवात केली, अशा पद्धतीच्या भाषणाची मांडणी जर आपण केली तर नक्कीच तुम्ही घणाघाती भाषण त्या ठिकाणी सादर केल्याशिवाय राहणार नाहीत. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय लिहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हो, ज्या मित्रांना भाषणाची निकड गरज आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नव्या दिवशी एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा. तर पुन्हा भेटूया. जय हिंद.